नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ज्या वेळेला ऋषी नयनतारा हे दोघेच जण सरूला सोडवण्यासाठी येतात त्यावेळेला मात्र त्यांच्या समोर तीन भयंकर सत्यांचा उलगडा होणार आहे, कारण तिथे राजन आणि kamali दोघेही येणार आहेत. त्यामुळे राजन गौरीची आणि कमळीची भेट होऊन खूप मोठ्या सत्याचा खुलासा होणार आहे. तेव्हा ते सत्य नेमकं काय आहे आणि हे सगळं काही कसं घडून येणार आहे, सगळं काही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात मध्ये स्किप करू नका. तर इकडे नयनतारा खूपच काळजीत असते. साधनाताई हरवलेली आहे म्हणजे तिला कामिनीने किडनॅप केलं आहे. साधना अजूनपर्यंत घरी आलेली नाही, त्यामुळे साधनाची नयनताराला खूपच काळजी वाटत असते. साधना आता नयनताराच्या घरचे सदस्य बनलेली असते. ऋषी म्हणत असतो की आई, अगं साधनाताई अशा अचानक कशा गायब झाल्या तेच मला कळत नाहीये. त्यावेळी नयनतारा म्हणते की हो ना, त्या आल्या सुद्धा अशा आणि गेल्या सुद्धा अशाच पद्धतीने, अचानक आल्या आणि अचानक गेल्या, पण त्या कुठे गेल्या असतील याचा आपल्याला शोध घ्यायलाच हवा. त्या पळून तर गेल्या नसतील ना? तेव्हा ऋषी म्हणतो की अगं आई, त्या पळून तरी का जातील, या घरामध्ये त्यांना काहीच अडचण नव्हती आणि त्यांच्या चेहऱ्यावरती कायम मला एक अंदाज दिसायचा, आनंद दिसायचा. मला नाही वाटत की त्या पळून गेल्या असतील. ऋषी म्हणतो आई, मला असं वाटतं की आपण पोलीस कंप्लेंट केली पाहिजे, त्याशिवाय आपल्याला काहीच कळणार नाही. पण नयनतारा त्याला अडवते आणि म्हणते थांब ऋषी, त्या ताई नक्की कोण होते हेच आपल्याला माहिती नाहीये, त्यांची काहीच हिस्ट्री आपल्याला माहिती नाहीये. एक काम करते, मी त्यांच्या गाठोड्यामध्ये चेक करते, आपल्याला नक्कीच त्यांच्याबद्दल काहीतरी माहिती मिळेल आणि त्या माहितीमुळे आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. तसं पण पोलीस आपल्याला विचारतीलच ना, त्या तुमच्या कोण होत्या, कुठे राहत होत्या, त्यामुळे त्यांच्याबद्दल थोडी माहिती तर आपल्याला हवीच ना. त्यावर ऋषी म्हणतो की हो, मला तुझं म्हणणं अगदीच पटते. नयनतारा आता कसलाच विचार करत नाही आणि ती सरळ आता सरूच्या रूममध्ये जाते. तिथे तिचं गाठोडं ठेवलेलं असतं. त्यानंतर नयनतारा ते सहजच गाठोडं चापचून पाहू लागते, पण सुरुवातीला काही साड्या निघतात त्यामुळे ती जास्त काही लक्ष देत नाही. पण तेवढ्यातच त्यात एक फोटो ठेवलेला असतो. नयनतारा मनात विचार करते आणि म्हणते हा फोटो नक्की कोणाचा आहे हे बघायलाच हवं, नाही म्हणजे तिच्या फॅमिलीचा फोटो आहे का नक्की कोण आहे हे तर चेक करायलाच हवं ना, कदाचित ती जर का त्यांच्याकडे गेली असेल तर. असं म्हणतच आता ती तो फोटो पालटते आणि तो फोटो पालटल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण तो राजन आणि तिचा फोटो असतो, लग्नातला फोटो. आणि आता मात्र नयनताराला सगळं काही कळून चुकलेलं असतं की ही दुसरी तिसरी कोणी नसून तर अन्नपूर्णा मॅडमची सून आहे, राजनची बायको आहे. त्यामुळे ती कसलाच विचार करत नाही, सरळ ऋषीला घेते आणि पोलीस स्टेशन मध्ये येते आणि आता इन्स्पेक्टर साहेबांना गौरीचा एक फोटो दाखवते आणि म्हणते साहेब प्लीज यांना शोधा.
प्लीज तुम्ही साधना ताईंना लवकरात लवकर शोधा, आम्हाला त्या अर्जंटली हव्या आहेत. ऋषी मात्र नयनताराच्या सोबतच असतो. ऋषी म्हणतो, आई काय झालं? अगं जेव्हापासून तू साधना मावशींची रूम चेक केली तेव्हापासून तुझा बिहेवियर बदलला आहे, सगळं काही ठीक तर आहे ना? त्या चोर तर नाही आहेत ना? त्यावर ऋषी म्हणतो की अरे साधनाताई खूपच चांगले आहेत, तू काही बोलू नकोस आणि आता काही करून आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचायलाच हवं असं म्हणतच ती आता पोलीस कंप्लेंट करते. पोलिसांना घडलेला सगळा प्रकार सांगते की साधनाताई कशी आमच्या घरात आली होती आणि कशी ती आमच्या इकडे राहत होती आणि अचानक ती गायब झाली. आणि मग काय, पोलीस आता सीसीटीव्ही फुटेज चेक करायला सुरुवात करतात. जवळच्या नाक्यावरूनच सरू गायब झाली आहे याचा सीसीटीव्ही फुटेज आता त्यांच्या हाती लागलेला असतो. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्यांना एक बाई दिसत असते आणि त्यात काही गुंड दिसत असतात, पण ती बाई पाठमोरी उभी राहिल्यामुळे त्यांना काही तिचा चेहरा दिसत नसतो. पण इकडे मात्र नयनतारा सुद्धा ते फुटेज बघत असते. तेव्हा तिच्या लक्षात आलेलं असतं की ही बाई दुसरी तिसरी कुणी नसून कामिनी आहे, कारण कामिनीचा पांढरा पट्टा केसांचा तिने ओळखलेला असतो. त्या गुंडांनी साधना ताईला किडनॅप करून तिथेच आसपासच्या एरियामध्ये नेलेलं असतं आणि तेवढ्यातच नयनताराला क्लिक होतं. ती म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे, इथे जवळच अन्नपूर्णा मॅडमचं एक गोडाऊन आहे. मला तर असं वाटतंय की कामिनीने तिला तिकडेच नेलं असावं, आपण तिकडे शोध घेऊया, पण तत्पूर्वी मला एका माणसाला फोन करायचा आहे असं म्हणतच ती सरळ राजनला फोन करते. राजनला घडलेला सगळा काही प्रकार सांगते आणि आता मात्र राजनच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात, कारण त्याची गौरी त्याला मिळणार असते. तो आता नयनताराचे आभार मानू लागतो आणि म्हणतो, तुमचे किती आभार मानू ना तेच मला कळत नाहीये. तुम्हाला माहिती नाही की तुम्ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट केली, ज्या गोष्टीसाठी इतकी वर्ष मी आणि आई झटत आलोय ती गोष्ट तुम्ही करून दाखवली. तेव्हा नयनतारा म्हणते की हे बघा राजन, उपचार वगैरे मानण्याची काहीच गरज नाहीये. गौरीताई खूपच चांगल्या आहेत आणि त्यात त्या तुमच्या बायको आहेत, म्हणजे आमच्या वहिनी झाल्या. यापेक्षा मोठी गोष्ट काय असणार आहे? तुम्ही अजिबात वेळ वाया घालवू नका, आम्ही सुद्धा तिकडे लोकेशनवरती चाललो आहे. तुमच्या आत्याबाईंनी त्यांना किडनॅप करून ठेवलं आहे, आपल्याला काही करून त्यांना सोडवायला हवं. तेव्हा राजन म्हणतो की हे बघ नयनतारा, मी माझ्या गौरीला काहीच होऊ देणार नाही, तुम्ही फक्त लोकेशन पाठवा, मी तिकडे लगेच पोहोचतो. आणि अशा प्रकारे नयनतारा सुद्धा आता लोकेशन पाठवते. इकडून आता नयनताराची टीम आणि तिकडून आता राजनची टीम सगळेच आता त्यासाठी निघालेले असतात. कामिनीला मात्र इकडे काहीच पत्ता नसतो. कामिनी आपली सरूला टॉर्चर करत असते, तिला प्रचंड त्रास देत असते आणि म्हणत असते की सांग, तू इथे आल्यावर कुणाला भेटलीस? त्या म्हातारीला भेटलीस का राजनला भेटलीस? सरू मात्र माफी मागत असते आणि म्हणत असते की प्लीज कामिनी मला सोड, इस्टेट पैसा अडका तुझं काय बी मला नको, मला फक्त माझी पोर हवी आहे, मी माझ्या मुलीला घेईन आणि इकडून कायमस्वरूपी निघून जाईल.
आणि तुझ्या समोर येणार बी नाही. तेव्हा कामिनी म्हणते, ते तर मी तुला पाठवणारच आहे एकदम लांब, ते म्हणजे स्वर्गात. आणि तेवढ्यातच कामिनीला कुणाच्या तरी येण्याची चाहूल लागते, त्यामुळे ती आता साईडलाच लपून बसते. इकडे आता नयनतारा ऋषी दोघीही त्या एरियामध्ये आलेले असतात. सगळेच आता टीम पाडतात आणि शोधायला सुरुवात करतात. नयनतारा ऋषीने एक टीम बनवलेली असते आणि पोलिसांची वेगळी टीम असते. आणि तेवढ्यातच ऋषीला ते गोडाऊन दिसतं. तो म्हणतो, आई चल, मला असं वाटतं की इकलीच आपली साधना मावशी असणार आहे, आपण त्यांना इथेच शोधू. आणि अशा प्रकारे दोघेही ते अड्ड्यामध्ये येऊ लागतात. नयनतारा खूपच घाबरलेली असते. नयनतारा म्हणत असते की ऋषी, मला असं वाटतं की आपण पोलिसांना सोबत ठेवायला हवं होतं, थांब आपण पोलिसांना बोलूया. ऋषी म्हणतो, आई त्याची काहीच गरज नाहीये, मी आहे ना. नयनतारा ऋषी सगळीकडे साधना मावशीला शोधत असतात, पण त्यांना साधना मावशी कुठेच सापडत नाही. नयनतारा ऋषी तिथून निघून जातात. तर ऋषी म्हणत असतो की आई, आपल्याला हेच लोकेशन मिळालं होतं, पण इथे सुद्धा साधना मावशी नाहीयेत. नयनतारा ऋषी गोडाऊनच्या बाहेर पडतात. साधना मात्र तिथेच असते. कामिनीच्या गुंडाने तिला एका ठिकाणी लपून ठेवलेलं असतं. नयनतारा ऋषीला साधना काही सापडत नाही. त्याच ठिकाणी राजन येतो. कमळीला सुद्धा काहीतरी खबर लागलेली असते. kamali सुद्धा तिथे येऊन पोहोचते. राजन आतमध्ये येतो. कामिनी सरूला त्रास देत असते, ते सगळं काही राजन पाहतो. राजन गोडाऊनच्या आतमध्ये येतो आणि म्हणतो, आत्या बस कर, हे सगळं काय चाललंय तुझं? अगं माझ्या गौरीला तू का त्रास देते आणि तिला असं का बांधून ठेवलंय? कामिनीला मात्र काय बोलावं काहीच सुचत नाही. तिची ततमम होत असते. कामिनीचे गुंड राजनला मारायला येतात. राजनवर हात उचलणार तेवढ्यात तिथे kamali येते. kamali त्या गुंडाच्या डोक्यात काहीतरी घालते. राजन मात्र त्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. kamali सरूकडे बघते आणि तिला धक्का बसतो. kamali सरूला म्हणते, आई आई अगं तू इथे कशी, अगं तू इथे कशी काय पोहोचली? तर सरू म्हणत असते की आता मी हिला काय सांगू, मी इथे कशी आले. राजन सगळ्या गुंडांची धुलाई करतो आणि गौरीकडे येतो. राजन गौरीला म्हणतो, गौरी अगं इतके दिवस कुठे होतीस तू? त्यावर kamali म्हणते की काका तुम्ही हे काय बोलताय, ही गौरी नाही तर ही माझी आई सरू आहे. कमळीने असं बोलल्यानंतर राजन मात्र खूपच भावूक होतो. राजन म्हणत असतो की माझी मुलगी म्हणजे माझी मुलगी kamali तू आहेस. kamali म्हणत असते की काका तुम्ही हे काय बोलताय, तुमची मुलगी मी कशी काय असणार? आई अगं बोल ना तू काहीतरी. सरू मात्र शांत असते. तर मित्रांनो, आता सरू काय उत्तर देणार हे पाहणं खूपच रंजक असेल. असेच मालिकेचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.